भारत आणि आयर्लंड महिला खेळाडूंचा राजकोटमधील निरंजन शाह स्टेडियमवर तिसरा वनडे सामना सुरू आहे. या सामन्यात नाणेफेक जिंकत प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय भारतीय संघाने घेतला. भारताच्या सलामीवीरांनी प्रथम फलंदाजी करताना हा सामना गाजवला. सलामीवीर स्मृती मंधाना आणि प्रतिका रावल यांनी शतकी खेळी केली, पण प्रतिका रावल हिने या सामन्यात विशेष लक्ष वेधून घेतलंय, कारण तुफानी फटकेबाजीच्या जोरावर प्रतिका रावलने अखेरीस आपले पहिले शतक पूर्ण केले. पण सध्या क्रिकेट विश्वात चर्चेत असलेली ही प्रतिका रावल नेमकी आहे तरी कोण, हे जाणून घेऊया. प्रतिका रावल ही दिल्ली विद्यापीठातून पदवीधर आहे. तिचे वडील प्रदीप रावल हे दिल्ली आणि जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे मान्यताप्राप्त लेव्हल 1चे पंच आहेत. तिच्या वडिलांकडूनच प्रोत्साहन मिळाल्याने प्रतिकाने क्रिकेटमध्ये करिअर करण्याचं स्वप्न पाहिलं. प्रतिकाने तिचा अभ्यास गांभीर्याने घेतला आणि तिने CBSE परीक्षेत 92.5% गुण मिळवले. शिक्षण आणि क्रिकेट यांच्यातील समतोल राखत प्रतिकाच्या वडिलांनी तिला रोहतक रोड जिमखाना क्रिकेट अकादमीमध्ये अनुभवी प्रशिक्षक शरणवन कुमार यांच्या हाताखाली प्रशिक्षण दिले, ज्यांनी ईशांत शर्मा आणि नितीश राणा यांच्यासह अनेक क्रिकेटपटूंना मार्गदर्शन केले. प्रतिका रावलने वयाच्या 10व्या वर्षी क्रिकेट खेळायला सुरुवात केली. त्यानंतर 2021मध्ये ती पहिल्यांदा प्रकाश झोतात आली, जेव्हा तिने देशांतर्गत वनडे स्पर्धेच्या एका सामन्यात 155 चेंडूत 161 धावांची खेळी केली आणि दिल्लीला बाद फेरीत पोहोचवले. या वर्षाच्या सुरुवातीला तिने 23 वर्षांखाली T20 ट्रॉफीच्या अंतिम सामन्यात दिल्लीचं नेतृत्व केलं. या स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारी ती दुसरी खेळाडू ठरली. तसेच दिल्लीच्या वरिष्ठ संघातही तिने सहज स्थान मिळवले. दिल्ली प्रीमियर लीगमध्ये प्रतिकाच्या सुधारित पॉवर गेमचे राज्यातील प्रशिक्षक आणि स्काउट्सने खूप कौतुक केले. त्यानंतर वेस्ट इंडिज विरुद्धच्या वनडे मालिकेसाठी तिने 22 डिसेंबर 2024 रोजी पदार्पण केले. भारतीय संघात पदार्पण केल्यानंतर सातत्याने प्रतिकाने चांगली फलंदाजी केली. स्मृती मंधानासह सलामीवीर म्हणून डावाची सुरुवात करताना प्रतिकाने नेहमीच चांगली फलंदाजी केली. प्रतिका रावलने एकंदरीत फलंदाजी करताना गोलंदाजांचा चांगला समाचार घेतला. आजच्या सामन्यामध्ये प्रतिका रावल हिने 129 चेंडूत 154 धावांची खेळी केली आहे, तर स्मृती मंधाना हिने 80 चेंडूत 135 धावांची खेळी केली. या सगळ्या सामन्यामध्ये एकंदरीत पाहिलं तर प्रतिका रावल हिने संपूर्ण भारतीय क्रिकेट विश्वाचं आपल्याकडे लक्ष वेधून घेतलंय. त्यामुळे पुढील सामन्यामध्ये सुद्धा ती अशाच प्रकारची कामगिरी करत राहणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारच्या क्रीडा विश्वातील बातम्या पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा.